मंचावर उपस्थित श्री श्रीमती शीला काकडे सरिता कौशिक या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूं आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे कि वसी बाई काळे स्मृती सदन याच्या नूतनीकृत इमारतीच उद्घाटन हे नुकतच आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून मी पूर्व विदर्भ महिला परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी नूतनीकृत इमारत तयार केली आणि त्यामध्ये मदत करणारे विलास काळेजी रुस्तम केरावालाजी या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो त्यांचे देखील आभार मानतो खरं म्हणजे इथे जे मूळ अनुसूयाबाई काळे स्मृती सदन होत तिथे अनेक वेळा येण्याची संधी मला मिळाली अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी केले एका कुठल्या तरी नाटकाच्या प्रॅक्टिसला देखील आम्ही त्या ठिकाणी यायचो त्यामुळे त्याच्याशी एक जुना संबंध होताच आणि ज्यावेळी या ठिकाणी विलाजींनी सांगितलं की आम्हाला याचं पुनर्निर्माण करायचं आहे त्यास मला देखील अतिशय आनंद झाला कारण खरोखर त्याची परिस्थिती अत्यंत खराब झाली होती आणि आज एका नवीन स्वरूपात म्हणजे ज्याच्यामध्ये खाली एक चांगला एक्झिबिशन हॉल आहे आणि वर मुलींकरता किंवा वर्किंग करता, कि करता। हॉस्टेल तयार करण्यात आलेला आहे विन शेअरिंग आणि थ्री बेड शेअरिंगवालाही हॉस्टेलच्या रूम्स या ठिकाणी आहेत इतक्या मध्यवर्ती ठिकाणी अशा प्रकारचंही व्यवस्था झाल्यामुळे निश्चितपणे आमच्या वर्किंग विमेनला किंवा शिकणाऱ्या महिलांना देखील मुलींना देखील त्याची खूप मदत होणार आहे आणि त्यासोबत हे जे काही हॉल या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे त्या हॉलमध्ये एक्झिबिशन्स लावण्याचा जो काही एक निर्णय करण्यात आला आहे त्यात विशेषतः ज्या काही महिला संस्था आहेत महिला बचत गटा आहेत त्यांच्याकडनं कुठलंही शुल्क न आकारता त्यांनी या ठिकाणी नीट बिझनेस करावा आणि बिझनेस मधला जे काही पैसे मिळतील त्यातनं काहीतरी त्यांनी द्यावं अशा पद्धतीनं सगळ्यांना संधी मिळेल अशा प्रकारची व्यवस्था ही या ठिकाणी उभी करण्यात आली आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जला अनुसूयाबाई काळे यांचं जीवन आणि त्यांचं कार्य हे अतिशय प्रेरणादायी आहे अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आल्या खरं म्हणजे सामाजिक जीवनामध्ये विविध काम करत असताना ज्यावेळेस त्यांना सिपेन बिरारच्या लेजिस्लेटिव काउन्सिलमध्ये मेंबर म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट करण्यात आलं आणि त्या काळामध्ये लेजिस्लेटिव काउन्सिलचं मेंबर अशा पद्धतीनं होणं याचा अर्थच त्या काळातल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेसचं जे काही योगदान होतं त्या काँग्रेसमध्ये त्यांची प्रमुख भूमिका असल्यामुळेच त्यांना अशा पद्धतीनं नॉमिनेशन त्या ठिकाणी मिळालं आणि त्या काउन्सिलच्या उपसभापती देखील झाल्या पण फार काळ त्यांचं मन काही त्या ठिकाणी रमलं नाही आणि त्यांनी हा निर्णय केला की जी काही आपल्या देशातली विषमता आहे आणि देशामध्ये जाती व्यवस्थेतून समाजामध्ये स्पृश्य अस्पृश्य अशा प्रकारचा जो भेद तयार झाला आहे त्या भेदाच्या विरुद्ध मला लढा उभारायचा आहे आणि म्हणून अस्पृश्यता निर्मूलनाच्या कार्याला वाहून घेण्याकरता त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्या कार्यामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं आणि मोठ्या प्रमाणात अनेक वर्षापर्यंत हे कार्य त्यांनी सातत्याने चालू ठेवलं पुढे मगाशी उल्लेख झाला की जमशेदपूरला आदिवासी समाजाकरता देखील शाळा सुरू करण्याचा विषय असेल वेगवेगळ्या प्रकारे दलित समाज आदिवासी समाजाच्या उत्थानाच्या योजना असतील अशा अनेक योजना या त्यांनी ते त्या ठिकाणी चालवल्या आणि विशेषतः स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे स्त्रियांचं योगदान आहे त्या योगदानासोबतच आपल्या समाजामध्ये देखील स्त्रियांना उचित स्थान मिळालं पाहिजे शिक्षण मिळालं पाहिजे आरोग्य मिळालं पाहिजे अशा दृष्टीनं अनेक चळवळी या त्यांनी उभारल्या अनेक संस्थांच्या उभारणीमध्ये त्यांचा एक मोलाचा वाटा राहिला आणि खऱ्या अर्थानं या सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या लढ्यामध्ये जे वंचित घटक आहेत मग त्या महिला असतील दलित असतील आदिवासी असतील अशा सगळ्यांकरता त्यांचा हक्काचा आवाज म्हणून अनुसुयाबाई काळे यांच्याकडे आपण बघतो आणि म्हणूनच स्वतंत्र भारताच्या पहिल्या संसदेमध्ये संसद सदस्य म्हणून देखील त्या ठिकाणी गेल्या तर म्हणजे किती अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या नागपूरमधनं अनुसूयाबाई काळे यांच्यासारख्या एक अतिशय मेहनती आणि समाज सुधारणा करणाऱ्या एक महिला या भारताच्या पहिल्या संसदेत गेल्या हे महत्वाचं या करताय की त्यानंतर संसदेमध्ये महाराष्ट्रातनं दुसरी महिला ही तेवीस वर्षांनी गेली त्यांच्यानंतर तेवीस वर्ष कुठलीही महिला ही संसदेमध्ये जाऊ शकली नाही आणि म्हणून त्यांचं कार्य हे किती मोठं होतं हे आपल्याला याच्यामधनं पाहायला मिळतं त्यांचे विचार त्यांचं लेखन या सगळ्या गोष्टी अतिशय पुरोगामी होत्या त्या सगळ्यामध्ये एक सुधारणावादी अशा प्रकारचा विचार होता समाजाच्या बद्दल एक संवेदना होती आणि हे सगळं करत असताना त्यांनी ज्या प्रकारे आपल्या कार्यातून अनेक लोकांना प्रेरणा दिली अनेक अडचणी आल्या अनेक आव्हानं आली या प्रत्येक आव्हानासमोर ठामपणे उभं राहून त्या आव्हानांचा सामना करणाऱ्या अनुसुयाबाई होत्या आणि कदाचित म्हणूनच त्यांचे पती यांनी देखील माय वाईफ अनुसुया असं आपल्या पत्नीवर पुस्तक लिहिलं आणि आपल्या पत्नीच्या कर्तृत्वाचा अभिमान हा त्यांनी देखील पुस्तका त्या पुस्तकाच्या माध्यमातून व्यक्त केलेला आपण सगळ्यांनी बघितला एकूणच त्यांचं कार्य अतिशय संक्षिप्तपणे या ठिकाणी भिंतीवर भित्तीचित्राच्या माध्यमातून लावण्यात आलंय मी त्याकरता देखील आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आपले आभार मानतो कारण जसा जसा काळ जातो तस तसं आपले जे खरे आयकॉन्स असतात आपले जे खरे हिरोज असतात यांना आपण विसरत जातो समाजामध्ये नवीन नवीन पिढी येत जाते जुन्या गोष्टी आपण विसरत जातो आणि विशेषतः आपल्या भारतीय समाजामध्ये इतिहास विसरण्याचा रोग हा आपला फार जुना आहे आणि आपण इतिहास विसरलो म्हणूनच गुलामगिरीत गेलो आणि म्हणून इतिहासामध्ये ज्यांनी परिवर्तन केलेलं आहे अशा प्रत्येक परिवर्तनवादी व्यक्तिमत्वाला लक्षात ठेवणं त्यांचा इतिहास हा पुढे नेणं त्यांचं कार्य हे त्या त्या पद्धतीनं पुढे नेणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि मला अतिशय आनंद आहे की त्यांच्या कार्यातलाच एक भाग म्हणजे महिलांना सक्षम करणं महिलांना आपल्या पायावर उभं करणं महिलांना नेतृत्व गुण देणं या सर्व गोष्टी ज्या प्रकल्पातनं या ठिकाणी साध्य होणार आहे अशा प्रकारचे कैलासवासी नुसुयाबाई काळे स्मृती सदन त्याची नूतनीकृत इमारत ही पुन्हा एकदा या ठिकाणी तयार झालेली आहे आणि याकरता पूर्व विदर्भ महिला परिषदेने जो पुढाकार घेतला आणि विशेषतः विलास काळेजींनी जो पुढाकार घेतला मी त्यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो अर्थात त्यांच्याकरता एक प्रकारे त्यांच्या पूर्वजांना दिलेली ही एक आदरांजली आहेच पण त्यापेक्षा मी असं म्हणेन की या नागपूर शहराने जे अत्यंत उत्तुंग व्यक्तिमत्व बघितले त्यातलं एक व्यक्तिमत्व असलेल्या अनुसूयाबाई काळे यांना या माध्यमातून आदरांजली दिली आहे आणि रुस्तमजींनी देखील त्यामध्ये जो काही हातभार लावला त्याबद्दल त्यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो मला असं वाटतं अजून काही काम बाकी आहे तेही काम निश्चितपणे पूर्ण होईल हा विश्वास मी व्यक्त करतो आणि या चांगल्या कार्याकरता आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद